नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर कैलास डाकोरे आपणा सर्वांचं 2025च्या 10वा हवामान अंदाज आणि कृषी सल्ला विषयक सत्रात स्वागत करतो. आज प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई इथून आज प्राप्त झालेला आपला हवामानाचा अंदाज आहे. त्यामध्ये मराठवाड्यामध्ये पुढील 5 दिवस कसे असणार आहेत आणि त्याचबरोबर त्याच्यानंतरच्या 2 आठवड्यामध्ये हवामान कसं असणार आहे त्यावर आपण एक पहिलं संक्षिप्तपणे नजर टाकूया. तर पहिले आता 3 दिवस आहेत मराठवाड्यात, त्याच्यामध्ये विशेष करून जो दक्षिण पूर्व भाग आहे म्हणजे त्याच्यामध्ये धाराशिव येईल, लातूर येईल, बीड हे जिल्हे येतील. तर त्या ह्या ठिकाणी आपल्याला थोडं वादळी वाऱ्यासह किंवा आपल्या हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यातल्या त्यात आज आता 8 आणि 9ला या 2 दिवसामध्ये 8-9 एप्रिलला छत्रपती संभाजीनगर असेल आणि जालना असेल ह्या ठिकाणी आपल्याला तुरळक ठिकाणी काय रात्र ही उबदार राहणार आहे. याचं कारण शेतकरी बंधूंना असं आहे की दिवसाचं तापमान जे आपलं कमाल आणि जे रात्रीचं किमान तापमान आहे ह्या दोघांमध्ये बी आपल्या सामान्य तापमानापेक्षा 4 डिग्रीपेक्षा जास्त अंतर आहे आणि त्यामुळंच हे उबदारपण आपल्याला 2 दिवस जाणवणार आहे आणि त्यानंतर हळूहळू तापमानामध्ये कमी व्हायला सुरुवात होईल. आता मराठवाड्यातील 2-3 दिवसात जे कमाल तापमान आहे ते 1 ते 2 अंश सेल्सिअसने वाढ होणार आहे बाकीच्या जिल्ह्यामध्ये आणि त्यानंतर ते 2 ते 3 अंश सेल्सिअसने घटण्या होण्याला सुरुवातसुद्धा होणार आहे. आणि पुढील 3 दिवसात आपलं जे किमान तापमान आहे ते हळूहळू 2 ते 3 अंश सेल्सिअसने वाढ होणार आहे आणि त्याच्यानंतर फारशी तफावत जाणार नाही. म्हणजे आता पाहिलं तर तापमानामध्ये आपल्याला वृद्धी दिसून येते, जे किमान तापमान आहे आणि कमाल तापमान आहे आणि किमान तापमान आहे बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये, त्यामुळे उबदारपणा आपल्याला निश्चित जाणवणार आहे. आता सॅकचा जो इस्रोचा अहमदाबादचा उपग्रहाच्या माध्यमातून आपण बाष्पोत्सर्जन पाहतो त्याच्यामध्ये सुद्धा पाहिलं की सर्व जिल्ह्यामध्ये अगदी तालुक्यामध्ये सुद्धा आपलं बाष्पोत्सर्जनाचा वेग वाढलेला आहे, तापमान वाढलं असल्यामुळं. आणि विस्तारित अंदाज काय सांगतो आपल्याला 11 ते 17 एप्रिलच्या दरम्यानचा याच्यापुढे की पाऊस सरासरी एवढा राहील, कमाल तापमान सरासरीपेक्षा कमी आणि किमान तापमान सरासरीपेक्षा कमी राहण्याची शक्यता आहे. म्हणजे ह्या पुढच्या 11 ते 17च्या कालावधीमध्ये, एप्रिलच्या कालावधीमध्ये ह्या 3 गोष्टी म्हणजे सरासरी एवढ्या राहण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आता याचाच आपल्या पिकावर काय परिणाम होते ते थोडक्यात पाहूया. सध्या जे काढणीच्या अवस्थेत असलेले आपले हळद असेल, की रब्बी ज्वारी असेल, गहू असेल, हे आपण काढतोय किंवा हळदीला आपण प्रोसेस करतोय, तर ज्या ज्या जिल्ह्यांसाठी इशारे तिथल्या ठिकाणी आपण हे जे पिकं आहेत ते सुरक्षित ठिकाणी ठेवायला हरकत नाही. त्याचबरोबर हळदीमध्ये आपण जे पिकाचे उकडणे, वाळवणे, पॉलिश करणे हे माला आणि मालाची सुरक्षित ठिकाणी म्हणजे गोदामात साठवणूक करणं आवश्यक देखील आहे. आता जे उभे पिकं आहेत त्याच्यामध्ये आपलं उन्हाळी भुईमुग आहे, त्याला आपल्याला आवश्यकतेनुसार तुषार सिंचनाने पाणी देण्याचं व्यवस्थापन करायला लागणार आहे, कारण आता आर्याच्या अवस्थेमध्ये आहे, फुलोरा ते आर्याच्या. आणि याच्यामध्ये जे तापमान वाढीमुळे काय झाले की रसशोषण करणाऱ्या किडी जसे की मावा असेल, तुडतुडे असेल, पांढरी माशी असेल, हे आपल्याला याचं नियोजन करण्यासाठी आपल्याला आकर्षित करण्यासाठी एकरी 10 ते 12 आपल्याला पिवळे किंवा निळे चिकट सापळे लावायचे, जेणेकरून याचं आपल्याला अट्रॅक्शनने सापळ्याला चिटकून जातील आणि याचं नियोजन होईल. आणि तंबाखूवरील पाणी खाणाऱ्या अळीचे व लाल केसर अळीचे समूहातील अंडी लहान आळ्या ज्या हाताने ठेचून आपल्याला नष्ट करायच्यात. आता फळबागेत विशेष करून आपलं पाहतोय आंबा असेल, केळी असेल, केळीमध्ये देखील आपली जी नवीन केळीचं बाग आहे त्याच्यामध्ये पाणी व्यवस्थापन करायचे. वाढत्या उष्ण तापमानामुळं नवीन आपल्या जे लागवड केली आहे त्याच्यामध्ये त्याच्या सावली करून त्याला संरक्षण द्यायचं तापमानापासून. जिथं घड मोठा आहे तिथं काठीचा आधार द्यायचा, झाड कोलमडू नये म्हणून. आणि काढायला आल्या असेल तर नक्की आपल्याला प्रतवार काढून घ्यायला हरकत नाही. आंब्यामध्ये सुद्धा आपल्याला पाण्याचं व्यवस्थापन करायचं आहे आणि जमिनीत ओलावा टिकून राहण्यासाठी आपल्याला विशेष प्रयत्न करायचे त्या येणाऱ्या कालावधीमध्ये. आणि त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं, आळ्यामध्ये आच्छादन करावे जेणेकरून आपलं पाण्याचं बाष्पविसर्जन हे रोखलं जाईल. आता रोपांचं उन्हापासून संरक्षण करण्याला रोपांना सावली देखील करायची आणि फळांची आपल्याला जर प्रतवार चांगली ठेवण्यासाठी आपल्याला जिब्रेलिक ॲसिड असेल 1 ग्राम प्रति 100 लिटर पाण्यामधून फवारायचं आहे. आणि नवीन लागवड केल्यासाठी आपण निश्चित सावली तर करणारच आहोत, परंतु आता द्राक्षामध्ये काय आंब्याच्या व्यतिरिक्त आता एप्रिलची छाटणीची पूर्वतयारी करून घ्यायची आणि द्राक्ष बागेतील आपल्याला माती मोकळी करून खत व्यवस्थापन करायचं आहे. ह्या दोन गोष्टी करणं आवश्यक आहे. आता हे होतं पिकांबद्दल, फळपिकाबद्दल. आता आपण पाहूया पशुधनाचं आपल्याला काय नेमकं ह्या कालावधीत करायचं आहे. तर आता त्याला उन्हामध्ये एक तर बांधायचं नाही निश्चितच, त्याला शेडमध्ये गोठ्यामध्ये चांगल्या ठिकाणी बांधा आणि आपल्याला शक्यतो करून मुबलक पाणी 2 ते 3 वेळेस पाजायचं आहे. आणि शरीरातील पाण्याचे प्रमाण म्हणजेच डिहायड्रेट होणार नाही याची काळजी घ्यायची आणि पाण्यामधून क्षार द्यायचे आहेत. 5 लिटर पाण्यामध्ये चिमूटभर गूळ टाकायचा, आपल्याला एक थोडं मीठ टाकायचं आणि 5 ग्राम क्षार दिल्याने काय होईल की त्याचं प्रकृती उत्तम राहील. आणि हे नजीकच्या आपले जे पशुवैद्यकीय डॉक्टर यांच्या सल्ल्यानं याचं नियोजन देखील करायचं आहे. तर शेतकरी बंधूंनो, अशाच हवामान अंदाज आणि कृषी सल्ला आणि विद्यापीठातील वेगवेगळ्या तज्ज्ञांच्या सल्ल्यासाठी VNMK Parbhani या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी देवोभव.